सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. 9 तारखेला सरपंच देशमुख यांची अपहरण करून अत्यंत निर्घृणपणे हत्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि यातील काही आरोपी अजूनही मोकाट आहेत. म्हणजे ही गंभीर बाब आहे. काल विधिमंडळामध्ये राज्याचे प्रमुख नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या प्रकरणी निवेदन दिलं, कारण सर्वपक्षीय आमदारांनी तीव्र स्वरूपाच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आणि कोण आरोपी आहे, त्याचा मास्टर माइंड कोण आहेत, अशा प्रकारची नावं देखील सभागृहामध्ये सर्वपक्षीय सर्व जाती आमदारांनी या ठिकाणी घेतलेली आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश अण्णा धस असतील, याचबरोबर ज्या मतदारसंघामध्ये हा गुन्हा घडला आहे त्या मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा असतील, हे दोन्ही भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि विशेष म्हणजे नमिताताई मुंदडा ह्या दलित आहेत. याशिवाय अजित पवार गटाचे दोन आमदार बीड जिल्ह्यातलेच, एक माजलगावचे प्रकाश सोळंके आणि दुसरे गेवराईचे अमरसिंह पंडित यांनी, सॉरी, जयसिंह पंडित यांनीसुद्धा हा मुद्दा लावून धरलेला आहे. याशिवाय बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर जे OBC समाजातून येतात, तेली समाजातून येतात, त्यांनीसुद्धा प्रचंड असा हा मुद्दा लावून धरलेला आहे. याशिवाय आणखी एक आमदार जे समाजानं वंजारी समाजाचे आहेत ते जितेंद्र आव्हाड साहेब यांनी देखील जाहीरपणे सांगितले, मी सुद्धा वंजारी आहे आणि आरोपीसुद्धा वंजारी आहेत, पकडा हिंमत असेल तर, अशा प्रकारचं खुलं आव्हान त्यांनी पोलिसांना दिलेलं आहे. याशिवाय OBC समाजाचे नाना पटोले असतील, वडेट्टीवार असतील, यांनीसुद्धा हा मुद्दा लावून धरलेला आहे. किंवा आणखी बऱ्याचशा आमदारांनी सभागृहामध्ये, दोन्ही सभागृहामध्ये यामध्ये सरकारला धारेवर धरलेला आहे, अंबादास दानवे असतील किंवा आणखी इतर मंडळी असतील दोन्ही सभागृहात, तर अशा प्रकारचा हा मुद्दा प्रचंड अशा प्रकारचा तापलेला आहे. आणि खेदानं नमूद करावं लागतं की बीड जिल्ह्यातील एक मंत्री धनंजयजी मुंडे साहेब हे वारंवार अशी स्टेटमेंट देत आहेत की मग संतोष देशमुखांना न्याय मिळेल की नाही, अशी शंका एका आम्हासारख्या सामान्य माणसाच्या मनामध्ये येत आहेत. ते असं म्हणतात की हा खून व्यवहारातून झालेला आहे. इथं कसला व्यवहार होता, काय व्यवहार होता? त्या सरपंचाच्या गावाला अवादा एनर्जी लिमिटेड नावाची विंडमिलची कंपनी आहे, पवनचक्कीचा प्रकल्पाचं मुख्यालय आहे आणि या गावातील काही तरुण तिथं वॉचमन म्हणून किंवा बिगारी कामाला तिथं काम करतात.
तर काही गुंडांनी, आणि तो व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आहे, तिथं एंट्री केली, वॉचमन अडवलं, दलित समाजाचं वॉचमन होतं, वॉचमन अडवलं. तर अडवल्यानंतर त्या वॉचमनला मारहाण करण्यात आली, शिवीगाळ करण्यात आली आणि या दलितांना प्रोटेक्ट करण्यासाठी सरपंच देशमुख तिथं धावले. मग इथं कसला व्यवहार आला हा? म्हणजे हे गंभीर आहे आणि याचा राग मनात धरून या ठिकाणी संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं आणि अत्यंत निर्घृण अशा प्रकारचा या ठिकाणी खून करण्यात आला. तर <clears throat> या ठिकाणी आणखी एक पुढचं स्टेटमेंट धनंजय मुंडे साहेब करत आहेत की इतर जिल्ह्यात खून होतात, मग बीड जिल्ह्याला बदनाम करू नका. साहेब, असा खून कुठंच होत नाही, इतका निर्घृण खून असा कुठंच होत नाही, इतका बेरहमीनं मारहाण, प्रचंड 1.5-2 तास मारहाण असं कोणीच करू शकत नाही, इतका लाजीरवाणा खून झालेला आहे आणि आपण बिनधास्तपणे म्हणता. आणि पुढं आणखी ते म्हणतात, पत्रकारांनी प्रश्न विचारला की वाल्मिक कराड तुमच्या जवळचा आहे? हो म्हणतात, तो माझ्या जवळचा आहे तर आहेच, नाकारण्याचा प्रश्न नाही. असं उत्तर हे सभागृहातले मंत्री या ठिकाणी देत असतील, राज्याचे मंत्री देत असतील तर खेदजनक आहे. याचबरोबर एकदा लोकनेत्या सन्माननीय पंकजाताई मुंडे आमदार यांनीसुद्धा भगवानगडावर भाषण करताना तिथं ओळख करून दिली आहे की ज्यांचं पान म्हणजे धनुभाऊचं पान ज्यांच्याशिवाय हलत नाही ते वाल्मिक कराड, म्हणजे अशा प्रकारचं हा मुद्दा आहे. आणि ते 2-3 दिवस सभागृहात हा गैरहजर राहिले, काल गैरहजर राहिले. तर त्यांना प्रश्न विचारला असता ते असं म्हणतात की मी माझ्या सहकार्याबद्दल तिथं चर्चा चालू होती. म्हणजे कोण? वाल्मिक कराड यांचा सहकारी. अहो, तो गुन्हेगार आहे, तो 307चा आरोपी आहे, तो खंडणीतला आरोपी आहे आणि तुम्ही त्याला जाहीरपणे मीडियासमोर बोलता सहकारी. म्हणजे संतोष देशमुखाला न्याय मिळेल का, निष्पक्ष चौकशी होईल का, ही मोठी शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सभागृहात निवेदन केलं, परंतु या निवेदनानं काय प्रश्न सुटतील हाही मोठा प्रश्न आहे. त्यांनी सांगितलं की यामध्ये मकोका लावण्यात येईल, संघटित गुन्हेगारी जी आहे तर त्या ठिकाणी लावण्यात येईल. तर हाही प्रश्न आहे की या आरोपीचं नाव खुनाशी जोडलं जाईल का, कारण तपास तिथपर्यंत गेला पाहिजे. आणि त्यांनी दोन प्रकारच्या तपासणी समित्या स्थापन केल्या, एक IG लेवलची SIT स्थापन केली आणि दुसरी एक न्यायालयीन चौकशीसुद्धा स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. 3 ते 6 महिन्यामध्ये ही चौकशी करेल. याशिवाय मृतांच्या परिवाराला 10 लाखाची मदत त्यांनी घोषित केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बीडच्या SPची बदली केलेली आहे. आता बदली केली, परंतु का केली हे मात्र फडणवीस साहेबांनी सभागृहाला सांगितलं नाही. आणि त्यांनी आश्वासित जरी केलं असलं तरी काही प्रश्न अनुत्तरित राहतात की वाल्मिक कराडचा संतोष देशमुख खून प्रकरणाला संबंध आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये स्पष्ट केलं नाही. वाल्मिक कराड अद्यापर्यंत का अटक नाही याचे उत्तर एकानं दिलं नाही. कारण विरोधी पक्षनेते विधान परिषदे अंबादास दानवे साहेब यांनी सांगितलं की वाल्मिक कराड नागपूरच्या फार्म हाऊसमध्ये आहे असं त्यांनी जाहीर म्हणजे सभागृहात रेकॉर्डवरचं स्टेटमेंट त्या ठिकाणी आहे. याशिवाय वाल्मिक कराड हा मरळवाडीचे सरपंच आंधळे बापू यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा 302 दाखल झालेला आहे असं सुरेश धसांनी सांगितलं. त्याच्यावर आत्तापर्यंत का कारवाई केली नाही याचंही उत्तर फडणवीस साहेबांनी दिलेलं नाही. मग आरोपींना मकोका लावणार पण त्यांना मदत करणाऱ्यांना मकोका लावणार का? ते सांगतात की यांचे पाळमुळं खणून काढू, परंतु हाही प्रश्न आहे. आणि वाल्मिक कराड कोणाच्या जवळचा आहे, सर्वश्रुत आहे, तरीही त्याची यासाठी कितपत मंत्र्याच्या जवळचा तो जर तो असेल आणि मग SIT त्याची कितपत निपक्षपाती चौकशी करेल हाही प्रश्न आहे. वास्तविकतः काही दिवस धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवायला पाहिजे होतं, कारण शेवटी IAS किंवा IPS लेवलचा अधिकारी या प्रकरणाची चौकशी करणार आहे आणि ही चौकशी जर मंत्र्याच्या जवळच्या व्यक्तीचं होत असेल आणि मंत्री जर मंत्रिपदावर असेल तर ती निपक्षपातीपणे होईल का हाही मोठा प्रश्न या निमित्तानं आहे. आणि अजून मारेकरी अटक नाहीत, अजून खंडणीचा आरोपी मोकाट फिरतोय, तर हेही मोठं एक चॅलेंज आहे. याशिवाय अनेक घटना त्या ठिकाणी घडत आहेत. कालही एका नगरसेवकानं त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे. अशा बऱ्याच घटना या ठिकाणी आहेत. म्हणून बीडला बिहार होण्यापासून हे सरकार वाचवू शकेल का यासाठी आपल्याला काही दिवस प्रतीक्षाच करावी लागेल.